आपण सगळेच मोबाईल वापरतो, दिवसातले तासन तास त्या स्क्रीनकडे बघतो. पण जर त्या स्क्रीनवरती प्रत्येक क्षणी स्वामी समर्थांचा चेहरा दिसला तर कल्पना करा, दिवसभर स्वामी तुमच्याकडे हसत पाहत आहेत. मोबाईल हे आजचे आपलं सर्वात जवळ साधन बनलं आहे आणि म्हणूनच मोबाईलवर स्वामी समर्थांचं वॉलपेपर लावणं याचा अर्थ काय आहे? प्रत्येक क्षणी प्रत्येक नजरेतून त्यांची आठवण ठेवणे. जेव्हा आपण अडचणीत असतो, ताणतणावामध्ये असतो, एखादी वाईट बातमी येते किंवा राग येतो, तेव्हा मोबाईल उघडल्यावर तर पहिली गोष्ट स्वामींचं पवित्र दर्शन असेल तर क्षणात मन शांत होतं, विचार बदलतो, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थ म्हणजे श्रद्धा, शक्ती आणि संरक्षण. मोबाईल स्क्रीनवर त्यांचा वॉलपेपर ठेवणे म्हणजे आपल्या जीवनातील अस्तित्व अधिक ठाम करणं. ते आपल्याला वाईट विचारांपासून, चुकीच्या निर्णयापासून वाचवतात. त्यांची नजर आपल्यावर असते हे सतत आपल्याला जाणवतं. स्वामी समर्थ वॉलपेपर म्हणजे केवळ एक फोटो नाही, तो आपला श्रद्धेचा, विश्वासाचा आणि संरक्षणाचा कवच आहे. तो आपला आठवण करून देतो, तू एकटा नाहीस, स्वामी तुझ्या पाठीशी आहे. म्हणूनच मोबाईल स्वामी समर्थांचा फोटो वॉलपेपर लावा. फक्त डोळ्यांनी पाहू नका, तर हृदयाने अनुभवा. ते तुमचं जीवन बदलतं, तुमचं मन बळकट करेल आणि प्रत्येक क्षणात तुम्हाला आशीर्वाद देतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्स नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.